आता आपण इकडनं आलो, इकडच्या दुसऱ्या वाडीतले खेळी पण आपल्याला भेटतात आता आपल्या वाडीतल्या खेळीतल्यासोबत. हा हा बघतोय असा चूत मारी. आता दुसऱ्या वाडीचे पण खेळी भेटलेत आता आम्हाला. आता पुढे आम्ही दोघं चाललोय. त्याला कॅमेरा ती मोठी चुकी करतोय. मी पुढे इथं थांबलो खेळ आमचे. गप. चला भावना, आता पण आहे बघा इकडे काळोखा तुम्हाला काय दिसणार ना. आता आम्ही घरी चाललोय, मला वाट पण दिसत नाही इकडं. हा बघा वाटी हर्षद आहे ढोलकी घेऊन, बाकी लोक पुढे चाललेत आणि अर्धी लोक पाट्यात दिसणार नाही कोणाला कोण तुम्हाला. आता मला खाली दिसत नाही, वाट दिसत नाही खालची. ठिकाण आता आम्ही सगळे म्हणजे दुसऱ्या वा- गावात आलेलो. ठिकाण सगळं आता खेळी खेळी एक विषय असतो तिकडे आलेलो आम्ही आता. वाट बघा, मला वाट दिसत नाही खालची. तिकडनं आता आम्ही घरी चाललोय. दिसतोय की नाही?
तो आंब्याचा आहे, आंब्याचा. हा आंब्याचा आहे, लांब पान आहे तो आंब्याचा आहे, आंब्याचा आहे, आंब्याचा.
हम्म, थांब. हाय अंगारा पाहिजे.
हा पहिल्या खालच्या थलाचा, शंकराच्या मंदिराच्या इथला.
नाही पाणी. अरे नारळ ठेवा आणि मग निवड दाखवा.
हे काय नारळ ठेवलेला आहे
हम्म, हा तिकडे तोंड. आणि तू पम्या इकडे बस, तू इकडे बस.
तर दाखवू दे.
हा घ्या अशीच आता पिशवी टाकून दे नरेशी दे.
हे सुपारी पानाचा विडा,
तो राहू दे आता. ना- नाही पान नाही ना, राहू दे असं.
सुपारी आहे, पैसा आहे.
हम्म, राहू दे चल. ते आलं काय, येतं काय? नाही आणलेलं, राहू दे चल, जाऊ दे चला.
थांबव.
थांब थांब थांब, आधी अंगारा पालवायला लागतो. झाला झाला. तांदूळ वाट सर्व तांदूळ आहे, होय ते.
दे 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 टाका तांदूळ घ्यायचे पुढे.
म्हणून खालच्या तळाच्या बाबा भीक मागायला गेलो होतो, पाच केली असे आनंदात आणले
अरे अशोक तुझा मित्र आता एक वनमचा मित्र
ए तांदूळ घ्या. अरे तांदूळ द्या सगळ्यांना.
हा, तो इथे पोस्टमन होता ना,
हे इकडे दाखव, इकडे.
हाय म्हणून इथं
अंगारा सोडता.
हम्म
हा कसला आहे?
ते विचार होते अशोक गेलाय काय म्हटलं, तो गेला दुपारपर्यंत होता.
हा वरच्या देवाचा.
इथं आहे ते काय चेक करायला ना तो.
हा एक अंगार आहे. बा तुम्ही सगळ्या माझा तुझा माना साथी हा वरच्या थलाच्या देवा हा तुझा अंगारा आम्ही पाच खेली गेलो होतो तुझ्या नावान भीक मागायचे आता आलेला आहे. त्याच्या पाठीवर सत्तर सादर सीमेवरती आलो आणि सुखाची संभाल आनंद दिवस. हम्म. ए तांदूळ वाटा सर्वांना. ता- तांदूळ घे इथं आहेत ना कागदात दिलं.
कुठं तांदूळ ते बघ ते बघ.
ए तांदूळ ना परत चला घ्या लवकर.
अरे दिले वाटायला वार दिलेच माग वाटायला.
घे घे तांदूळ घे जरा. दे
अरे ह्यांच्यावर घ्यायचं
दोनच खालचा आणि वरचा दे.
तांदूळ घ्या, तांदूळ घ्या.
ए दे इकडे इकडे दे.
अरे तांदूळ दे.
ए उभं राह ए चला ए उभं राह या आता तुम्ही गेले ना पाच जण या.
हर्षद मला पण दे.
नाचा कुठं आहे नाचा ये पुढं
सोड दिलं पप्पाने.
हे या रे.
बोला ए व्हिडिओ कर बस.
काका उठा.
हा म्हणून म्हणून सर खालचा असेल. हा बोल बोल म्हणा खायला.
बोल बोल बोल.
बा सुमित्रा पद्मावती सातवी कुंकू बाय खालच्या जातल्या काल काय मार्ग उभा हा तु- तुझ्या पंचखेली
तुझ्या नावान भीक मागायला गेलो होतं एक रात्रीसाठी ते आलेले आहेत सीमेवरती तुझ्या नावाचा नारळ होता तो मान्य करून घे. चाल तुझा आणि माफ कर आणि सुखाची संभाल.
अरे महादेव.
आता वर वरच्या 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 त्याच्या वरच्या थालाचा कुलकर्णी बाय तुझ्या नावानं हा वरच्या थालाचा नारळ देतो तो मान्य करून घे.
बा सुमित्रा पद्मावती सातवी कुंकू बाय वरच्या जातल्या दाखवण्यामध्ये हा तुझा नारळ ठेवलेला आहे. मान्य करून काय मुलांना काय चुकी चाकी झाली असेल तर माफ कर.
जरी कोण आता शिमग्यात जरी कुणाचे जरी काय भांडणं असतील ती जिकडचे तिकडे आणि हा नारळाचा नारळ मान्य करून घे. हा थांब हे थांब मारुतीचा बा हनुमंता हा तुला तुझ्या नावाचा इथं नारळ ठेवला आहे सीमेवरती खेले आले तर त्यांना काय तुझ्या माफ कर आणि हाला विघ्न कर.
अरे महादेव. तांदूळ दे थोडे. थोडे द्या.
बजरंग बली की.
जय.
आणि इथल्या जागेवर थांब इथल्या जागेच्या बाबा हा तुला दर आम्ही वर्षाला येतो तो झाडी बिडी तोडायला येतो आणि पोरं इकडून येतात काट्याकुट्यातून तो चांगला सुखाचा आणतोच ते हा तुझ्या नावाचा आम्ही नाव देतो तो मान्य करून. अरे आमच्या दाखवताना सोन्याचा
त्याला सोन्याच्या पाया. काका फोडा एका झटक्यात.
अरे उडा रे उडा आमच्या जागमाना सोन्याची गवला रे
काका एका झटक्यात फोडा.
वरी रे वरी.
एका हप्त्यात
हा.
नाही कुठं पाणी नाही त्यात, त्यात पाणी पाहिजे.
शिमग्यात केलं रे.
अ!
ए तिकडे लावून ए ए दीपक तिकडे मुंबईला फोन लावून असं वरडतात तो दाखव तुझ्या मानव ना.
अरे डेलकी रे डेलकी.
चला देवाला घेऊन चला,
काय काटू लागला इकडे इकडे दाखव जरा.
बघून या.
ए बाबूदा गेलो कुठं बाबूदा?
प्रत्येक बघू ना इकडे कोच आहेत, कोच आहेत.
परवा बोलवली नाही तर रागावलेलं. बाबूदा
इकडून इकडून
जा तिकडं
खाली बघून ये फक्त.
इकडे दाखव, खाली दाखव जरा बॅटरी. खाली कसव दिसत नाही.
त्याच्या हातात दे. चष्मा दिसत नाही त्या पाय मारत देव आहे ना तो.
हा मग वाटी बघा,
माचीस घे,
डायरेक्ट पडवता
माचीस कुठं आहे बाबू? दे हे माचीस.
माझी तरी हा मोबाईल कुणाकडे आहे? ए पाय पाय दे दीपक, हा मोबाईल घे.
द्या मोबाईल मोबाईल द्या इथे. त्या मोबाईल कोणाचा?
पप्पांचा
ए आणि शूटिंग आहे दीपक, शूटिंग आहे आणि दाखव त्या.
मोबाईल असला इथे रे.
ए व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल कर,
नको, इथे नेटवर्क नाही आता व्हिडिओ कॉलला.
एवढा ठेवलाय
ए कुमार,
व्हिडिओ कॉल कर, ए व्हिडिओ कॉल कर,
लागेल ना याला.
नाही काढणार.
होलीचा व्हिडिओ कॉल कर.
तुमची ही व्हिडिओ चालूच आहे.
ते लवकर जा, पेटते तोपर्यंत तिकडे एक फोटो काढता, जा लवकर,
माझा ब्लॉग इम्पॉर्टंट आहे फोटोपेक्षा.
जा लवकर काढ जा.
अरे बोला ये.
लाईनीत होते, लाईनीत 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 होते. या या गुलालाच्या भार आमच्या वेण्या झाल्या लाल.
गुलालाच्या चला आपण पुढे जाऊया.
हा तिकडे घे.
ए बोल श्रवण, चल. अरे चल तरी, नाही तर बोल तरी.
अरे बाबा पुढे बघ, माणूस आहे.
तुला माणसं दिसतात.
बापा बाराची आला पाणी घालून वाढविला.
पाणी घालून वाढविलं.
वेल काय मांडवा गेला मोठ्या बाजली त्याला.
गोय.
काय मांडवा गेला वेल काय मांडवा गेला मोठ्या बाजली त्याला.
चल मला ब्लॉग काढते यांच्या नानू नानू तुला ब्लॉग मध्ये घेतो, ये हाय कर.
हाय हाय गाईस, नमस्ते भावाजी.
गावी आलास ना, नमस्ते कर. गावात आहेस ना? हा भावा काय बोलतोय? सोड. नानू भरला मुंबई सन्नावर गावाला ना.
या या गुलालाच्या बारांच्या वेण्या झाल्या लाल. चापा बाराशी आला पाणी घालून वाढविला. वेल काय मांडवा गेला मोठ्या बाजली त्याला.
पाणी घालून वाढविला.
राधे तुझ्या गणादाना बाई गेल्या तरानाना, बाई गेल्या तरानाना. राधे तुझ्या गणादाना बाई गेल्या तरानाना, बाई गेल्या तरानाना. डोईवरच्या माता मधलं लोणी जाऊ दे, डोईवरच्या माता मधलं लोणी जाऊ दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. वन वन तरा गेला तुझ्यावरी जीव जडला, तुझ्यावरी जीव जडला. वन वन तरा गेला तुझ्यावरी जीव जडला, तुझ्यावरी जीव जडला. तुझ्यानी माझा या गोकुळात डंका वाजू दे, तुझ्यानी माझा या गोकुळात डंका वाजू दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे.
या तुम्हाला फोटो काढणार.
पदराखाली ढाकून ठेवलंय मला ते पाहू दे, पदराखाली ढाकून ठेवलंय मला ते पाहू दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे.
बघता बघता राधे तुला कसं होते मला, बघता बघता राधे तुला कसं होते मला, काय सांगू तुला.
गाई म्हशीनी भरलाय गोठा, गाई म्हशीनी भरलाय गोठा,
गाई म्हशीनी भरलाय गोठा, गाई म्हशीनी भरलाय गोठा,
दया दुधाचा नाही हो तोटा, दया दुधाचा नाही हो तोटा,
दया दुधाचा नाही हो तोटा, दया दुधाचा नाही हो तोटा,
गाई म्हशीनी भरलाय गोठा, गाई म्हशीनी भरलाय गोठा,
गाई म्हशीनी भरलाय गोठा, गाई म्हशीनी भरलाय गोठा,
दया दुधाचा नाही हो तोटा, दया दुधाचा नाही हो तोटा,
दया दुधाचा नाही हो तोटा, दया दुधाचा नाही हो तोटा.
खोटं नाही बोलायचं, आता खोटं नाही बोलायचं, बिगर पाण्याचं बाई बाई बिगर पाण्याचं, बाई बाई बिगर पाण्याचं.
बिगर पाण्याचं बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाई बाई बिगर पाण्याचं.
दही घ्या कुणी, दूध घ्या कुणी, दही घ्या कुणी, दूध घ्या कुणी, दही माझ्या लोण्याचं, दही माझ्या लोण्याचं, बिगर पाण्याचं बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाई बाई बिगर पाण्याचं. तुमच्या गावाला गवळण आली, तुमच्या गावाला गवळण आली,
तुमच्या गावाला गवळण आली, तुमच्या गावाला गवळण आली.
गाई गुरं गाई.
दही घ्या कुणी, दूध घ्या कुणी, दही घ्या कुणी, दूध घ्या कुणी, दही माझ्या लोण्याचं, दही माझ्या लोण्याचं, बिगर पाण्याचं, बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं, बाई बाई बिगर पाण्याचं. गाई म्हशीनी भरलाय गोठा, गाई म्हशीनी भरलाय गोठा, गाया गुरांचा नाही हो तोटा, गाया गुरांचा नाही हो तोटा. गाई म्हशीनी भरलाय गोठा, गाई म्हशीनी भरलाय गोठा, गाया गुरांचा नाही हो तोटा, गाया गुरांचा नाही हो तोटा. आता कोण नाही बोलायचं, आता कोण नाही बोलायचं, बिगर पाण्याचं बाई बाई बिगर पाण्याचं, बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कुणी, दूध घ्या कुणी, दही घ्या कुणी, दूध घ्या कुणी, दही माझ्या लोण्याचं, दही माझ्या लोण्याचं, बिगर पाण्याचं बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाई बाई बिगर पाण्याचं. तुमच्या गावाला गवळण आली, तुमच्या गावाला गवळण आली, गाई गुरांचे गाई खोटं नाही बोलायचं, आता खोटं नाही बोलायचं, बिगर पाण्याचं बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाई बाई बिगर पाण्याचं.
बाय बाय बिगर पाण्याचं चेंडू दे.